या घडीची सगळ्यात मोठी बातमी म्हणजे Sharad Pawar यांच्या गटाला निवडणूक आयोगाने नवं नाव दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं या गटाचं नवीन नाव असणार आहे आणि आगामी राज्यसभेच्या निवडणुका याच नावावरून आता Sharad Pawar यांचा पक्ष लढणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नाव त्यांना देण्यात आलेलं आहे. प्रसन्न जोशी माझे सहकारी आणि आमचे नॅशनल न्यूज एडिटर आपल्यासोबत आहेत. प्रसन्न, Sharad Pawar यांच्या गटाला तात्पुरतं नाव देत ही तजवीज केलेली आहे, मात्र यापुढे आणि हे नाव काय सुचवण्याचा प्रयत्न करताय आणि यापुढे Sharad Pawar गटासाठी काय चित्र असू शकतं?
ते चित्र अजूनही नम्रता अस्पष्ट आहे. आपण आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिकडे प्रफुल्ल पटेल बसतात त्या कार्यालयात आहोत आणि त्यांनी आता आपल्याशी खास संवाद साधला पुढारी न्यूजशी. त्यांना जेव्हा आपण हे विचारलं त्यावेळी ते म्हणाले की ही तात्पुरती व्यवस्था आहे, हा अंतिम फायनलायझेशन नाही आहे आणि त्यामुळे अजून हे नाव फक्त आता राज्यसभा निवडणुकीपुरताच असेल.
हो हो
त्याच्यानंतर मात्र याच्याबद्दलची परिस्थिती बदलू शकते. आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्या आधीपासून म्हणजे आता अजित पवार हे त्याचे सर्वेसर्वा झाल्यानंतर ही सगळी मंडळी टेक्निकली आणि सगळ्या अर्थानं राष्ट्रवादी पक्ष, ज्याला आपण ओळखीसाठी फक्त मी म्हणतोय अजित पवार, अन्यथा एकच राष्ट्रवादी आहे, त्याच्या अंतर्गत येतात.
हो हो
त्यामुळे ती पुढची कारवाई काय असेल हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यामुळे न्यायिक प्रक्रिया सुद्धा बघावी लागेल आणि मुख्यतः नार्वेकर 15 फेब्रुवारीला काय निर्णय देतात ते बघावं लागेल.
होय
त्यामुळे आता फक्त हे नाव आहे हे म्हणजे शरद पवारांचा एक वेगळा पक्ष स्थापन झाला असं मुळीच नाहीये. ही एक तात्पुरती व्यवस्था दिलेली आहे, इलेक्शन कमिशनने एक तात्पुरती सोय दिलेली आहे.
होय,
त्याच्यानंतर पुन्हा एकदा नावासाठी चिन्हासाठी एक वेगळा लढा शरद पवारांना द्यावा लागेल.
अगदी. आणि आताच्या राज्यसभेचं जर आपण चित्र बघितलं तर ते सुद्धा राष्ट्रवादी म्हणजे Sharad Pawar गट आणि अजित पवार गट दोघांसाठी हे चित्र थोडंसं टफ असू शकतं, कारण वंदना चव्हाण यांची टर्म संपलेली आणि त्या जागी एक उमेदवार द्यायचा आहे.
एक्झॅक्टली. मुळामध्ये आता असं आहे की Sharad Pawar त्यांच्या स्वतःच्या बळावरती तर उमेदवार देऊ शकत नाही, कारण आपल्याला कल्पना तेवढ्या आता त्यांच्याकडे जागाच नाही आहेत.
हो
अशा वेळी Sharad Pawar गटाच्या नेत्यांशी जेव्हा आपण बोलायचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांचं म्हणणं की राज्यसभेच्या या निवडणुकीला व्हीप तसा लागू होत नाही आणि त्यामुळे आमच्यासमोर तो काही प्रश्न नाही. मात्र आमच्यासमोर आम्ही उमेदवार आमच्या ऑन our own देऊ शकत नाही, त्यामुळे अजित पवार गटासाठी ते सोपं असणार आहे.
हम्म
आता यामध्ये काही वेगळा मार्ग काढला जातोय का? कारण आपल्याला कल्पना आहे की भाजपच्या 3 जागा असणार आहेत, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे एक एक असणार आहेत आणि उरलेला काँग्रेस एक फाईल करणार आहे.
हो हम्म
आता त्याला ही मतं देणार, काही मतं फुटणार, कारण प्रफुल्ल पटेल पुढारी न्यूजशी बोलताना असंही म्हणाले की गोष्टी बदलू शकतात, लोक आमच्याकडे येण्याच्या संपर्कात आहेत, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीकडे बघावं लागेल.
हम्म अगदी. काँग्रेसने जर आणखीन एक जागा दिली आणि त्यांना जर Sharad Pawar यांच्याकडच्या मतांचं जर बळ मिळालं तर त्यांच्यासाठी तो फायद्याची गोष्ट म्हणायला हवी.
ती तशी फायद्याची, पण त्याच्यामुळे मुळात इतर कोणाचं काहीच अडणार नाही, कारण त्या जागा निश्चितच आहे. प्रश्न असा की भाजपने चौथा उमेदवार जर का दिला तर त्यासाठीची जी रस्सीखेच असेल त्यावेळी काँग्रेसला आणि यांना सुद्धा आपली मतं सांभाळावी लागतील.
हम्म हो
मुख्य महत्वाचा मुद्दा असा असेल की आता Sharad Pawar यांच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचे जे आमदार आहेत त्यांच्यासमोरचा पुढचा निर्णय कसा असेल, त्यांना व्हीप पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल का, जो नार्वेकर निर्णय देतील आणि त्या दृष्टीने ते मतदान प्रभावित होईल का, की याच्यातून काही वेगळा मार्ग काढला जाईल हे बघावं लागेल.
हम्म हम्म व्हीपच्या बाबतीत का नेमका नियम काय आहे राज्यसभेच्या बाबतीतला, काही माहिती मिळू शकली आहे?
आपण आज ज्यावेळी Sharad Pawar यांच्या काही जवळच्या नेत्यांना बोललो त्यावेळी ते म्हणाले की हा व्हीप तसा लागू होत नाही, कारण राज्यसभेच्या निवडणूक राज्यसभेचं हे निकाल निवड मतदान हे गुप्तपणे असतं, त्यामुळे तसं करावं लागत नाही. असतात असं म्हटलं असलं तरी प्रफुल्ल पटेल यांचं वेगळं म्हणणं होतं. त्यांचं म्हणणं होतं की तुम्हाला नाव दाखवून मतदान करावं लागतं, त्यामुळे याच्या बाबतीतली थोडी संदिग्धता आहे. कदाचित हा आता वेळ काढण्याचाही प्रयत्न असेल किंवा कोणताही गट आपण कसे कमजोर होत हे स्वतःहून तर सांगणार नाही, त्यामुळे या बाबतीत ती जास्त स्पष्टता ही प्रामुख्यानं नार्वेकरांच्या निर्णयानंतर येईल.
हो.
तोपर्यंत आता Sharad Pawar काही वेगळी याबाबतीत भूमिका स्पष्ट करतायत का, किंवा याच्या बाबतीत अजित पवारांकडनं सुद्धा काही वेगळी अंडरस्टँडिंग समोर येत आहे का बघावं लागेल.
एक कालपासूनच्या ज्या घडामोडी आपण बघितल्या त्यानंतर Sharad Pawar गटाकडून असा व्हिक्टिमायझेशन कसं स्वतःचं केलं जाऊ शकतं अशा प्रतिक्रिया सगळ्या समोर येत आहेत. मात्र हे सगळं बघता भावनिक काही परिणाम जनमतावर होऊ शकतो, म्हणजे सुरुवातीच्या काळात जसा ठाकरेंना ह्या भावनिक इमोशनल जो आउटबर्स्ट होता त्याचा फायदा झालेला होता.
हो नम्रता, आपल्याला कल्पना आहे की शिवसेनेतली झालेली फूट आणि राष्ट्रवादीतला झालेली दरी याच्यातला एक मोठा फरक असा की तिकडे उद्धव ठाकरे यांच्यानंतर तेवढं भावनिक आणि महाराष्ट्राच्या व्याप्त असं पूर्ण वर्चस्व किंवा प्रतिमा असलेला नेता दुसरे नव्हते. एकनाथ शिंदे आताशी तो प्रयत्न करतायत.
हो.
राष्ट्रवादीच्या बाबतीत मात्र शरद पवारांच्या इतकंच किंवा त्यांच्या खालोखाल तरी का होईना पण अजित पवारांचं एक प्रतिमा संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि त्यामुळे तिथे ही टफ फाईट फार मोठी असणार आहे.
हो.
इनफॅक्ट अजित पवार स्वतः 60च्या पलीकडचे नेते आहेत आणि जवळपास त्या 3 दशकांचा, 3 पेक्षा जास्त दशकांचा त्यांचाही अनुभव आहे.
होय.
त्यामुळे ही जी प्रतिमा निर्मितीचा खेळ आहे हा जो सगळा भावनेचा राजकारणाचा भाग असणार आहे, त्या बाबतीत अजित पवार तितके सेकंडरी पोझिशनला नाही, दुय्यम स्टेजला नाही, जेवढे की ठाकरेंच्या समोर एकनाथ शिंदे आतापर्यंत वाटतात आणि त्यामुळेच ही टफ असणार आहे.
हम्म. हम्म.
इनफॅक्ट अगदीच आज काही शरद पवारांनी बारामतीचे काही स्थानिक पत्रकारांना बंगल्यावर बोलवलं होतं त्यांच्याशी संवाद साधला.
हो.
त्या बारामतीकर जे स्थानिक पत्रकार आहेत त्यांचंही बोलणं होतं की खुद्द बारामती सुद्धा अवघड असू शकते.
आपल्याला आठवत आहे शरद पवारांच्या पावसातल्या एका सभेने चित्र बदललेलं होतं. आता सुद्धा तसं करण्याचा प्रयत्न होईल?
हो हो, परिस्थिती खूप बदललेली. आतापर्यंत पाणी वाहून गेलेलं, ज्याला म्हणतात तसं भीमथडीच्या काठावरनं पाणी खूप वाहून गेलेलं आहे असं म्हणावं लागेल नम्रता.
हो. हम्म.
त्याचं कारण एकतर मधल्या काळात झालेलं राम मंदिर, नरेंद्र मोदींचा प्रचंड वाढता प्रभाव, भाजपचं एक वातावरण, त्यांनी वातावरण निर्मितीचा प्रयत्न आणि त्याच्या जोडीला अजित पवारांची महाराष्ट्रात असलेली स्वतःची प्रतिमा.
हम्म.
आपण हे नम्रता लक्षात घेऊया की गेल्या 2 दशकांमध्ये आता नवी पिढी सुद्धा राजकारणात आलेली आहे.
हो. खरंय.
तो जो शरद पवारांचा कनेक्ट असणारी पिढी होती ती एकीकडे पडद्यामागे जात असतानाही नवी पिढी आलेली ती जास्त प्रॅक्टिकल आहे.
होय.
त्यांच्यासमोर अजित पवार त्यांनी पाहिलेले आहेत, डॅशिंग नेता, एकच वादा अजित दादा वगैरे.
अगदी.
अशा वेळी ते तितकं सोपं नसणार आहे. जेव्हा हे पावसातलं सगळं सभेचं जे साताराचा तो उल्लेख केलेला आहे उदयनराजेंच्या अगेन्स्ट आणि श्रीनिवास पाटील जिंकून आले होते, तितकी आता परिस्थिती फेवरेबल शरद पवारांना राहिली असेल का हे थोडंसं बघणं औत्सुक्याचं ठरेल.
हम्म. हम्म. होय होय. अगदी. प्रसन्न, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि मुंबईतल्या राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर सध्या धनंजय दळवी माझे सहकारी आहेत. धनंजय, काय परिस्थिती त्या ठिकाणी?
सध्या जर आपण पाहिलं तर नाव मिळाल्यानंतर राष्ट्रवादीचं जे Sharad Pawar गटाचं कार्यालय, मी सध्या त्याच्या बाहेर आहे. आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे नाव जे आहे ते तात्पुरती तजवीज जी आहे ती करण्यात आलेली आहे. मात्र थोड्या वेळापूर्वी इथे कार्यकर्ते होते, घोषणाबाजी चालू होती, मात्र आता कार्यालय जे आहे ते बंद होत आलेलं आहे. ही पूर्ण नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर आपण जी सध्याच्या घडीला दृश्य बघतोय की सध्या जे नाव आहे ते बदललं जाणार आहे, तिथे पोस्टर जे आहेत ते बदलले जाणार आहेत, अशी सध्या कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी चर्चा सुरू होती. इथे जी इकडची जी पदाधिकारी मंडळी होती त्यांच्यामध्ये थोड्या वेळापूर्वी ही चर्चा सुरू होती की ज्याप्रमाणे नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर या ठिकाणी जुनं जे चिन्ह आहे ते काढून नवीन चिन्ह आणि नवीन नाव जे आहे ते लावलं जाईल. मात्र सध्याच्या परिस्थितीला आत्ता तरी असं काही नाही, कारण की तात्पुरती तजवीज जी आहे ती नावाची करण्यात आलेली. पण जर दुसरीकडे आपण पाहिलं तर आमचा नेता, आमचं चिन्ह हे फक्त Sharad Pawar च आहेत अशा आशयाचे बॅनर असतील किंवा थकणार नाही झुकणार नाही अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते या परिसरामध्ये, या कार्यालयाच्या परिसरामध्ये लावलेले आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर चिन्ह आणि बाप हमारा है अशा प्रकारचे जे इथे आशयाचे बॅनर जे आहेत ते लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. सध्या कार्यालय बंद होण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे इकडे असलेले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील ते इथून निघून गेलेले आहेत. नेते मंडळी जी आहेत किंवा ती सगळी दिल्लीमध्ये सध्या आहेत, त्यामुळे मुंबईतील कार्यालयात सध्या पुन्हा एकदा शुकशुकाट पाहायला मिळतो. आज देखील थोड्या वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर सकाळपासून इथे घोषणाबाजी जी आहे ती मोठ्या प्रमाणात केली जात होती.
हो,
आता नवीन नाव मिळालेलं आहे, राज्यसभेच्या निवडणुका आहेत, त्यासाठी ह्या नावाची तजवीज जी आहे ती सध्यापुरती केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नवीन नाव आणि नवीन चिन्ह काय मिळतंय या हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. नम्रता,
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे आता तात्पुरती तजवीज आहे. काही फलक वगैरे बदललेले आहेत का कार्यालयाबाहेरचे, किंवा फलक बदलण्याची काही तयारी दिसतीये का?
मी पुन्हा एकदा हीच दृश्य दाखवू इच्छितो. आपण जर पाहिलं तर नाव बदललेलं आहे, मात्र अद्यापही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ महाराष्ट्र प्रदेश हेच कार्यालयाबाहेर आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सध्या ते बदललेलं नाहीये. ही बदलली जाणार असल्याची चर्चा जी आहे ती सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटामध्ये आहे आणि हे सध्या नाव तात्पुरतं आहे. येत्या काळामध्ये संपूर्ण नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर राष्ट्रवादीच्या या प्रदेश कार्यालयाबाहेरची ही जी नाव सध्या आपण पाहतोय ही बदलली जातील आणि या ठिकाणी Sharad Pawar यांचं जे नवीन चिन्ह असेल ते किंवा जे नवीन नाव मिळेल ते या ठिकाणी लावलं जाईल. सध्या तशी नाव जे आहे ते बदललेलं नाव जे आत्ता तात्पुरत्या स्वरूपात देण्यात आले ते नाव जे आहे ते सध्या लावण्यात आलेलं नाहीये.
बर,
मात्र उद्या काय घडामोडी आणखी घडतात ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की दिल्लीतली जी नेते मंडळी आहेत ते मुंबईमध्ये दाखल होतील, त्यानंतर इथे बैठकांचं सत्र होईल. त्यामुळे उद्यापासून नेमकं काय बदली होणार हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. आपण जर पाहिलं तर काही कार्यकर्ते इथे असलेले आपल्याला पाहायला मिळतात, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, नाव मिळालेलं आहे आता, तात्पुरती तजवीज असली तरी आता नाव मिळालेलं आहे, प्रदेश कार्यालयाचं नाव बदललं जाईल का उद्यापासून किंवा काय कशी तयारी असणार आहे त्या काळात?
निश्चितपणे आत्ताच आम्हालाही माहिती मिळाली की नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं देण्यात आलेलं आहे. ते आम्हीच दिलं होतं, त्याच्यापैकी ते पहिलं नाव पहिली पसंती असल्यामुळे तेच सिलेक्ट झालेलं आहे. फारसा बदल असा काय त्याच्यामुळे झाला असं जाणवत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे आहे ते आहेच, फक्त पवार साहेबांचं एक ॲडिशनल नाव त्याच्यामध्ये पार्टीमध्ये इन्क्लूड झाले, तर ते एकदम मायनर चेंजेस आहेत. पार्टीचं नाव काही असो, सिम्बॉल काही असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जर उभा होती तर ती एक व्यक्तिमत्वाच्या नावावर, त्यांचं नाव आदरणीय शरदचंद्र पवार साहेब. त्यामुळे पक्षाचं नाव काही असलं, चिन्ह काही असलं तरी आमच्या मनामध्ये काळजी अशा काही भाग नाही. आणि मोदी सरकारमध्ये हे सगळं घडणार हे आम्हाला अपेक्षित होतं. जे शिवसेनेचं वाटोळं झालं तसं आमचंही वाटोळं करणारच, आमचंही कुटुंब फोडणारच, आमचाही पक्ष फोडणार. त्यामुळे सरप्रायझिंग असं आम्हाला काही नाही. आम्ही लढाईसाठी पूर्णपणे सज्ज आहोत.
तुम्ही एक उल्लेख केला शिवसेनेचा, त्याचप्रमाणे शिवसेनेचे कार्यालय देखील घेण्यात आले होते शिंदेच्या शिवसेनेकडून. आता अजित पवार गटांकडून तुमच्या या कार्यालयावर दावा करण्यात येईल, तर तुम्ही कशा तयारीत आहात किंवा काय तयारी केली का याबद्दल?
शिवसेनेचे कार्यालय ते ज्यावेळेस ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होता शिंदे साहेब, निश्चितपणे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले की ती लुच्चेगिरी होती. अजितदादा लुच्चेगिरी करणारे करतील असं आम्हाला वाटत नाही. बाकी ज्याच्या त्याच्या नैतिकतेचा प्रश्न आला तो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर कार्यालयाचा हा एक मुद्दा असणार आहे. त्या आधी हे नाव अद्याप जे आहे ते नवीन नाव मिळालेलं आहे, ते कार्यालयाबाहेर लागलेलं नाहीये, मात्र नक्कीच येत्या काळात.
अगदी, आणि ते फलक आता मला वाटतं लवकरच लागतील असं चित्र आपल्याला दिसतंय. कार्यकर्ते सुद्धा इथे गोळा व्हायला लागले. धनंजय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.